नमस्कार, स्वागत आहे तुमचे My Recipes Marathi या आपल्या youtube चॅनलवर. आज मी बनवत आहे उन्हाळा विशेष खास अशी एक पारंपरिक रेसिपी. उन्हाळ्यामध्ये आपल्याला उष्णतेचा खूप त्रास होतो. अशावेळी शरीर थंड ठेवणे खूपच गरजेचे असते. तर आज मी बनवत आहे आपल्या खाद्यसंस्कृतीमध्ये खूप परंपरेने चालत आलेली अशीच एक पारंपरिक रेसिपी, ती म्हणजे नाचणीची आंबील. नाचणी आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर असते. नाचणी ही गुणधर्माने थंड असते. उष्णतेचा बराचसा त्रास हा नाचणीच्या सेवनाने कमी होण्यास मदत होते. शिवाय नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, फायबर्स आणि प्रोटीन असते. चला मग बनवूयात पारंपरिक अशी नाचणीची आंबील. तर इथे मी एक लोखंडी कढई घेतली आहे आणि यामध्ये या वाटीने साधारण मी 1.25 वाटी पाणी ओतले आहे. आता हे पाणी चांगले उकळू द्यायचे आहे. तोपर्यंत इथे मी एका वाटीत 2.5 चमचे नाचणीचे पीठ घेतले आहे. आता यामध्ये थोडेसे पाणी ओतावे आणि चमच्याने अशा प्रकारे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा, अशा प्रकारे इथे मी हे चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आवश्यकतेप्रमाणे यामध्ये आणखी थोडेसे पाणी ओतावे आणि साधारण पातळसर अशी याची मिश्रण बनवून घ्यायचे आहे. पहा, अशा प्रकारे इथे मी हे नाचणीचे मिश्रण पाणी ओतून तयार केलेले आहे. खूपच पातळसर असे हे मिश्रण बनवून घ्यायचे आहे. तोपर्यंत इथे पाण्याला उकळी देखील आलेली आहे. आता या उकळत्या पाण्यात हे तयार केलेले नाचणीचे मिश्रण घालावे आणि चमच्याने लगेचच व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. पहा, अशा प्रकारे यामध्ये अजिबात गुठळी होणार नाही याची दक्षता घ्यावी. पहा, इथे मी चमच्याने अशा प्रकारे 1 ते 2 मिनिटे चांगले हलवून घेत आहे. हे नाचणीचे पीठ अशा प्रकारे चांगला रटरट आवाज येईपर्यंत शिजवून घ्यावे. पहा, इथे मी चमच्याने अधूनमधून हे पीठ व्यवस्थित हलवून घेत आहे, जेणेकरून हे तळाशी चिकटणार नाही. पहा, अशा प्रकारे हे नाचणीचे पीठ साधारण 3 मिनिटे मध्यम आचेवर शिजवून घ्यावे. हे पीठ चांगले शिजले की थोडेसे पारदर्शक दिसू लागते आणि याचा रंग देखील पहा अशा प्रकारे चेंज होतो. नाचणीचे हे पीठ आपल्याला खूप घट्टसर असे होईपर्यंत शिजवायचे नाही, तर अशा प्रकारे हे थोडेसे पातळसरच शिजवायचे, म्हणजे पुढील कृती करणे सोयीस्कर होते. आता हे मिश्रण मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतले आहे, म्हणजे ते लवकर थंड होईल. आता शिजवलेले नाचणीचे पीठ थंड होईपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यात एक वाटण तयार करून घेणार आहोत. त्यामध्ये मी अर्धा ते पाऊण चमचा जिरे, अर्धा चमचा मीठ, 5-6 लसूण पाकळ्या, अगदी छोटासा आल्याचा तुकडा आणि 5-6 कढीपत्त्याची पाने आणि थोडीशी कोथिंबीर घालून मिक्सरमध्ये पाणी न घालता अशा प्रकारे हे ओबडधोबड वाटून घेतलेले आहे. तुम्ही इथे पाहू शकता अशा प्रकारे इथे हे वाटण तयार झालेले आहे. आता अर्धा ते पाऊण तासानंतर हे शिजवून घेतलेले नाचणीचे पीठ देखील थंड झालेले आहे. हे पीठ पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे.
आता यामध्ये मिक्सरमधून तयार केलेले वाटण घालायचे आहे. या वाटणामध्ये तुम्ही एखादी मिरची देखील घालू शकता. आता हे वाटण या पिठामध्ये घातल्यानंतर चमच्याने अशा प्रकारे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. सर्व वाटण या पिठामध्ये व्यवस्थित अशा प्रकारे एकजीव होईपर्यंत हलवत राहावे. आता यामध्ये ताजे अर्धा लिटर taak ओतावे. इथे मी घरीच बनवलेले हे taak यामध्ये ओतले आहे. taak ओतल्यानंतर चमच्याने पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यावे, म्हणजे शिजवून घेतलेले नाचणीचे पीठ आणि taak चांगले मिक्स होईल. आता यामध्ये मी आणखी एक ग्लास पाणी देखील ओतलेले आहे. ताकाच्या आंबटपणानुसार यामध्ये तुम्ही पाणी थोडेसे ओतू शकता. आता हे शिजवलेले नाचणीचे पीठ आणि taak चांगले एकजीव होण्यासाठी रवीने मी अशा प्रकारे 1 मिनिट चांगले घुसळून घेतले आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालावी आणि पुन्हा एकदा हे पळीने मिक्स करून घ्यावे. पहा, अशा प्रकारे ही नाचणीची आंबील इथे तयार झालेली आहे. आता ही तयार झालेली नाचणीची आंबील एका मडक्यामध्ये घालावी आणि रात्रभरासाठी ही थंड होण्यासाठी ठेवून द्यावी. म्हणजे यामध्ये घातलेल्या वाटणाचा सर्व स्वाद या आंबलीमध्ये उतरतो आणि आंबील पिण्यासाठी अतिशय स्वादिष्ट तर लागते, शिवाय ती थंडगार आणि पौष्टिक होते. अशा प्रकारे इथे नाचणीची आंबील तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.